सोलापूर शहर गुन्हे शाखेनं चोरीचे सहा आणि फसवणुकीचा एक असे सात गुन्हे उघडकीस आणून दोन लाख त्र्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
रविकांत यशवंत काळे वय चोवीस, राहणार वैष्णवीनगर भाग दोन, सैफुल विजापूर रोड, सोलापूर याला सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून फौजदार चौडी पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेलं सोनं, लॅपटॉप आणि गुन्ह्यात वापरलेली रिक्षा असा एकूण दोन लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. तसंच सरफराज मन्नू अनवर हुसेन इराणी वय सत्तेचाळीस, राहणार हडपसर पुणे याला पुणे इथून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील फसवणूक केलेली वीस हजार रुपयांची रोकड हस्तगत केली. त्याचप्रमाणे नागेश भीमाशंकर पाटील वय सदतीस, राहणार चनशेट्टी अपार्टमेंट, भवानीपेठ, सोलापूर याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून चोरीची पंधरा हजार रुपये किमतीची मोटारसायकल हस्तगत केली. त्यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्यातील दाखल गुन्हा उघडकीस आला. बाबू श्यामलाल कुकरेजा वय पासष्ट, राहणार भैया चौक, निर्वासी चाळ, सोलापूर आणि राजू लक्ष्मण कुकरेजा वय अडतीस, राहणार सुरवसेनगर, कुमठानाका, सोलापूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एम I D C आणि जोडभाईपेठ पोलीस ठाण्याकडील चार सायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. या चार सायकली पंचवीस हजार रुपये किमतीच्या हस्तगत केल्या. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार राहुल तोग्गे, आबाजी सावळे, अजिंक्य माने, विठ्ठल यलमार, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंढे, सैपन सय्यद, चालक बाळू काळे, सतीश काटे आणि सायबर पोलीस ठाण्याकडील मच्छिंद्र राठोड, प्रकाश गायकवाड यांनी बजावली.